शक्ती इंडिया. जगभर घडणाऱ्या घडामोडी, त्याचं वास्तव स्वरूप, मनोरंजन, अचूक बातमी, बातमीचा जगभरातील वेध हे मुख्य आकर्षण. तेव्हा शक्ती इंडिया हे चॅनल पाहायला विसरू नका. आजपासून आपलं आवडतं चॅनल शक्ती इंडिया.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
आम्ही या मुलांच्या हातामध्ये काही संदेश दिलेले आहेत. दिवा लागला ज्ञानाचा विकास होईल गावाचा, त्यानंतर मुलगी वाचवा देश वाचवा, अशा प्रकारचे आम्ही काही छोटेसे संदेश असे घेऊन आम्ही त्यांची प्रभात फेरी काढलेली आहे. यामधून जेणेकरून लोकांना, गावातील लोकांना आणि या मुलांमध्ये सुद्धा जी काही आपली मूल्य आहेत त्या मूल्यांची रुजवणूक आपण आज इथे आम्ही आज करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे संपूर्ण महाराष्ट्रभरातून वारकरी येत असतात, परंतु या वारकऱ्यांना, या छोट्याशा चिमुरड्या वारकऱ्यांना गावातच दिंडी काढून दिंडी काढली, परंतु मोठमोठे असे विचार या ठिकाणी गावामध्ये दिलेले आहेत. या दिंडीमध्ये यांनी मुलगी वाचवा अशा प्रकारचे संदेश या गावाला दिलेला आहे आणि छोटेसे विठ्ठल रुक्माई खूपच छान दिसतात, हे पण त्यांनी यातून दाखवलेलं आहे. देव हा लहान मुलामध्ये असतो असं संत एकनाथ महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे.